नमस्कार, कल्याणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत मस्त चमचमीत अशी शेवग्याची भाजी. तर त्यासाठी लागणारा मसाला मिरच्या, कांदा, खोबरं, शेंगदाणे, लसूण, आलं हे सगळं चांगलं तेल टाकून भाजून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. मध्यम आकाराच्या 4 ते 5 शेंगा कापून घेतलेल्या आहे. शेंगा धुवून घ्यायच्या आहे. आता मसाला बारीक वाटून घेऊया पाणी टाकून. हे बघा, असा बारीक झाला पाहिजे. त्यानंतर 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये मसाला टाकून घेऊन चांगला परतून घ्यायचा आहे. मस्त चव आहे, एकदा तुम्ही केली तर परत करून खाल. मसाला चांगला परतला की 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा धना पावडर, थोडीशी हळद टाकून चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. मी शेंगा मसाल्यामध्ये टाकणार आहे, तुम्ही शिजवून घेतल्या तरी चालेल. त्यानंतर आपण गरम पाणी घालणार आहोत. शेवग्याच्या शेंगा टाकून घ्यायच्या आणि झाकण ठेवून जरा वेळ शिजून द्यायचा आहे.
भाजीला चांगली उकळी आलेली आहे. आपण 2-3 मिनिटं अजून शिजवून घेऊया. भाजी शिजलेली आहे. त्यावर आता आपण कोथिंबीर घालून घेऊया. ही भाजी भाकरीसोबत खूप सुंदर लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.